श्रीराम जय राम जय जय रामच्या अखंड जयघोषात अभिषेक, महाआरती, कीर्तन, भजन, जन्मोत्सव सोहळ्यासह विविध धार्मिक कार्यक्रमांनी व भक्तिमय वातावरणात श्रीरामनवमी उत्साहात साजरी झाली. श्रीरामनवमीनिमित्त येथील श्रीराम मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिरासमोर मंडप उभारण्यात आला होता. मंदिरात पहाटे श्रीराम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्तीस अभिषेक अर्पण करण्यात आला. काकड आरती करण्यात आली. यानंतर हरिभक्तपरायण बाळासाहेब मुळे सांगली यांचे जन्मकाळाचं कीर्तन झालं. यानंतर जन्मोत्सव सोहळा होऊन पुष्पवृष्टी करण्यात आली. वारकरी संप्रदायाबरोबरच श्रीराम भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यानंतर मंदिरात सुंठवड्याचं वाटप करण्यात आलं. श्रीरामनवमीनिमित्त येथील राजा शिवछत्रपती तरुण मंडळ भाटगल्ली यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हजारो रामभक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. दुपारी मंदिरात मारुती जाधव इंगळी यांचा संगीत भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सायंकाळी श्रीराम मंदिरातून श्रीराम पालखीची नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी वारकरी संप्रदाय आणि रामभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीराम जय राम जय जय रामच्या अखंड जयघोषात शहरातील प्रमुख मार्गावरून दिंडी काढण्यात आली. श्रीरामनवमी सोहळा साजरा करण्यासाठी श्रीराम भक्त विठ्ठल भाट, हनुमंत भाट, राजाराम काळे, कृष्णा भाट यांच्यासह परिवारातील सदस्य, वारकरी संप्रदायातील रामचंद्र पाटील, दिलीपराव माने, बाळासाहेब कोळी, अप्पासाहेब पुजारी, राजाराम माने, जयसिंगपुरातील मानधने परिवार, मंदिराचे पुजारी, रा- राजा शिवछत्रपती तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.